लेका जरा जपून टाक पाय, वेळ काळ सांगून येत नाही. अरे जगात माणसाला माणूस मिळत नाही, माणसाचा कानूस करून माणसालाच कापलं जात आहे. लेका जरा जपून टाक पाय, वेळ काळ सांगून येत नाही. 18 वर्ष तळहातावर जपल्या पुरी, पुरीचा सांभाळ बरा होईल म्हणून दिल्या घरी पुरी. अरे पुरीचाच झाला बकरा, गळा आवळून मारला तिला. कसला कायदा कसलं शासन, हा तर आलाय गळफास. लेका जरा जपून टाक पाय, वेळ काळ सांगून येत नाही. अरे माणसाची जात माणूसच आहे, अरे माणसाची जात माणूसच आहे. कुणाचं रक्त तांबडं नाही, कुणाचं रक्त पांढरं नाही, अरे रक्त आहे ते एकच आहे. लेका जरा जपून टाक पाय, वेळ काळ सांगून येत नाही. लेका जरा जपून टाक पाय, वेळ काळ सांगून येत नाही.